माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टाकळी हद्दीमध्ये माळरानावरील जुगार अड्ड्यावर छापा, 40 जणांच्या अंधारामध्ये पळापळी. डीजेमुक्त गणेशोत्सवाची मंद्रूपमध्ये बैठक सुरू असताना ग्रामीण पोलिसांच्या पथकाने मंद्रूप पोलिसांच्या मदतीने टाकळीच्या हद्दीतील माळरानावरील जुगार अड्ड्यावर छापा टाकला. रात्री 9च्या सुमारास पोलिसांनी कारवाई केली. गावापासून दूर अंतरावरील शेतात रात्रीचा जुगार चालायचा याची खबर ग्रामीण पोलिसांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली. जुगार अड्ड्यावरील लोकांची गर्दी जास्त असल्याने मंद्रूप पोलीसही मदतीला धावले. पोलीस असल्याची खबर लागताच जुगार अड्ड्यावरील सगळे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. पोलिसांनी तेथील 6 जणांना पकडले असून जुगार अड्ड्यावरील 5-6 वाहने देखील तसेच काही रोकड व पत्ते पोलिसांनी जप्त केले आहेत. जुगार अड्ड्यावर सुमारे 40 जण होते असे पोलीस सूत्रांनी सांगितले असून ताब्यात घेतलेल्या मंद्रूप पोलिसांच्या ताब्यात बने देण्या असून पळून गेलेल्यांचा शोध सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.